तर राम राम मंडळी, एकच गणित तीनदा चुकणारा पट्ट्या चौथ्यांदा बरोबर करून आणला. त्याच्या मागे कारण होतं, स्कीम होती आपली. मग किचनमध्ये जाऊन बघितलं, अरे बाप, म्हटलं नाश्त्याचं काही खरं नाही, कारण देवघरातले पूर्ण देव किचनमध्ये बसलेले होते. मग शाळेत आनंद मेळा होता म्हणे असं ऐकलं, लोकेशला बोलवलं आणि पटकन शाळेत गेलो. शाळेत जाऊन बघितलं तर सगळं संपून गेलं होतं म्हणे आणि पब्लिक भरपूर होते असं बोलत होते सगळेजण, पण मला काही बघायला भेटले नाही. म्हटलं ठीक आहे, दाखवतो तुम्हाला पण पुढे कशी पब्लिक होती ती. ही तुम्हाला एवढी रिकामी रिकामी जागा दिसते ना, ही जागा पूर्ण भरली जाईल. थोडा वेळ तुम्हाला व्हिडिओ दाखवतो कसा आहे तो. इथे झाली लोकांसोबत स्कीम, गाजर हलवा खाऊ म्हणे. म्हटलं नाव नीट वाचते नाही, वाचलं नाही, पुढे जाऊन मग काय गाजरच हलवावं लागले त्याला, बघून घ्या. त्याचा झाला होता पचका, पण आता तो काही कोणाला सांगू पण शकत नाही. म्हटलं बाई कसं वाटतंय काय नाही भाऊ म्हणे, बेकार होतं. घरी काही नाश्त्याची लाईन लागली नव्हती, त्याच्यामुळे शाळेत आलो होतो. आणि शाळेत पण आम्ही गेल्यावर सगळं संपून गेलं. म्हटलं आता बाजारात जाऊनच नाश्ता करू. त्याआधी भोलेबाबाचं दर्शन घेतलं आणि मग बाजारात पोचलो. लोक्या, मी आणि गण्या यांनी त्यांचं त्यांचं खाल्लं, मी माझं माझं खाल्लं. म्हटलं आता खाल्लंय तर पचवावं लागेल. मग थोडा वेळ क्रिकेट खेळलो, तेवढं झालं दद्दा त्यागीचं आगमन. दद्दा त्यागी का म्हणतो ते तुम्हाला मागच्या व्लॉगमध्ये सांगितलंय. तेवढ्यात आपल्याला व्हॉट्सअपला एक नोटिफिकेशन पडलं आणि त्यामध्ये होता आनंद मेळाव्याचा व्हिडिओ. मग तुम्ही बघून घ्या आता आनंद मेळाव्यामध्ये केवढी गर्दी होती. आणि एवढी गर्दी राहणं साहजिक आहे, कारण 10मध्ये जर तुम्हाला पावभाजी आणि सोयाबीन चिल्ली भेटते तर तुम्हीच विचार करून घ्या. तेवढ्यात आला आमचा नेपाली, म्हणे मी पण ब्लॉगिंग करेल, नेपाल ब्लॉगर म्हणून. म्हटलं ओके चालेल. बंट्याला बड्डेचं विश केलं आणि लोक्याचा मोबाईल सापडला गण्याच्या हातात. मग गण्याने अख्खा मोबाईल धुंडून टाकला, पण त्याला काही सापडले नाही. म्हटलं बोसोड तुझ्या बसची गोष्ट नाही ती. तेवढ्यात आला नंदू, ठाण्याला राहतो तो, आता आपल्याला भेटायला आला होता. मग त्याने आणला या वेटरचं फॅड परत. आणि गणेश शेटला तर असं पहिले पाहिजे राहतं. मी डायरेक्ट घरी जाऊन झोपून घेतलं. भेटू मग पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत जय श्रीराम.